बाभुळगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना हुमणी अळीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी सूचना देण्यात आलेल्या आहेत. पावसाने उघड दिलेले असून अळीचा प्रादुर्भाव सध्या वाढलेला आहे, म्हणून काही उपाययोजना दिलेल्या आहेत. शेतात जाऊन पाहणी करावी व आपल्या शेतातील काही सोयाबीनचे खडे सुकलेले दिसत असतील तर त्या ठिकाणी माती उकळून बघावी व अळी आहे का ते निरीक्षण करावे. हुमणी अळीचा प्रादुर्भाव दिसून येत असल्यास मेटारायझियम नावाची जैविक बुरशी 5 किलो ते प्रति 20 किलो शेणखतामध्ये मिक्स करून फवारावे. शक्य झाल्यास मेटारायझियमची आवळणी म्हणजेच ड्रेचिंग करावे. रासायनिक नियंत्रणामध्ये क्लोरॅन्ट्रिनिपोल दाणेदार, क्लोरोपायरीफॉस 10% दाणेदार, हायड्रोक्लोराईड अधिक फिब्रोनिल दाणेदार हे घटक असलेले कीटकनाशक एकरी 3 किलो खतामध्ये मिक्स करून फेकावे व धान्यानंतर डवरणी करून घ्यावी. हुमणी अळी ही मातीमध्ये राहत असल्याने आपण करत असलेल्या उपाययोजना म्हणजेच कीटकनाशक जोपर्यंत अळीच्या संपर्कात येणार नाही तोपर्यंत अपेक्षित नियंत्रण मिळत नाही. त्याकरिता वरील बाबींचा विचार करून उपाययोजना कराव्यात अशा सूचना कृषी विभागातर्फे देण्यात आलेल्या आहेत.